नमस्कार, मी आहे इथे बालेवाडकराच्या ऑफिसमध्ये. दिवाळी सरंजामचं टोकन घ्यायला आली होती. हॉस्पिटलची वगैरे सोय आहे. मी आहे इथं आता आहे वर. मी आलो टोकन घ्यायला. हे बघा, हे बाणेर एरियाचं आहे. इथं आपलं ऑफिस आहे हे बालेवाडकराचं. हे चौक आहे इकडे डीमार्टला जातो रस्ता. हे मी ह्या चौकात उभी आहे. हे बघा, ट्रॅफिक एवढं आहे इथं. क्रोमाच्या समोर आहे मी. क्रोमाचं ऑफिस आहे इथं. सिग्नल लागलंय बघा. हे क्रोमाचं ऑफिस आहे, खुल्लं नाही अजून, 10 वाजले नाही आहे. इथं क्रोमाचं शोरूम आहे. सगळं काय भेटतंय ते बंद आहे आता. हे बघा इथं सगळं चालू आहे, ट्रॅफिक आहे. आता आहे मी गणराज चौकामध्ये. हे इकडे जातो, डी मार्टला चाललाय हे. इकडे बालेवाडीला जातो, इकडे शिवाजीनगरला जातो रस्ता. मी चौकात उभी आहे गणराज चौकामध्ये. हे बघा, इथे सिग्नल वगैरे लागले. खूप भीड आहे गाड्याची. हे बघा सगळं, मी इकडे उभी आहे. मी आली होती डी मार्टमध्ये, आता घरी जाती आहे. हे बघा सगळं, एवढी भीड आहे गाड्याची. सकाळी सकाळीचे ट्रॉफिक आहे. हे बघा, दमदार होणार आहे हे ब्लॉक. हे बघा, ट्रॅफिक आणि हे सगळं. इथं आली होती मी, सगळे दाखवतीये. एवढी फुल ट्रॅफिक आहे इथं चौकामध्ये. हे समोर मेट्रोचं आहे इथं चाललं सगळं. बाणेरचं चौक आहे. कामाला जाणारे बिगारी लोक सगळे थांबलेले आहेत कामाला बोलवण्यासाठी सगळे. हे बघा, सगळे लाईनीनं बसलेले आहेत इथं. सगळे खूप मोठा चौक आहे. इकडे बालेवाडीला जातो हे रस्ता. इकडे उजव्या बाजूला ह्याला जातो शिवाजीनगरला आणि हे बाणेरला जातो इकडे. आणि सगळं इकडे मॉल वगैरे आहे. सकाळचा वेळ आहे तर अजून खुलले नाहीत मॉल सगळे. 10 वाजलेत आता.
हे सगळे मॉल आहेत पण खुलले नाहीत. सकाळी 10 वाजलेत ना, म्हणून थोड्या वेळात खुलतील आता. हे इकडे सगळं सुमशाम आहे. या गाई बघा इथे थांबल्यात, बसल्यात बिचाऱ्या रोडवर खाऊन पिऊन. हे बघा इकडे चौकामध्ये.